एके दिवशी एक श्रीमंत माणूस भगवान शंकराचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेला. या श्रीमंत माणसाने खूप महागडे बूट घातले होते आणि या मंदिरात अनेकदा चोरीच्या घटना घडत असल्याचेही त्याने ऐकले होते. त्यामुळे आपले मौल्यवान बूट त्याला बाहेर सोडताही येईना आणि त्याला बूट घालून मंदिरात जाताही येईना. काय करावे आता? अगदीच मोठ्या द्विधा मनस्थितीत तो श्रीमंत माणूस होता. थोडा वेळ विचार केल्यावर तो श्रीमंत माणूस मंदिराबाहेर बसलेल्या एका भिकाऱ्याशी बोलला आणि त्याने आपले मौल्यवान बूट त्या भिकाऱ्याकडे ठेवायला दिले. भिकाऱ्याने ते मौल्यवान बूट सांभाळण्याचे मान्य केले. मग श्रीमंत माणूस मंदिरात पूजा करण्यासाठी गेला. पूजेला बसला असतानाच त्या श्रीमंत माणसाच्या मनात विचार आला की देवाने काय विचित्र जग निर्माण केले आहे बघा. आपल्यासारखे बरेच लोक महागडे बूट घालत आहेत, पण त्या गरीब भिकाऱ्यासारख्या असंख्य लोकांना भाकरी खाण्यासाठीही भीक मागावी लागते. त्या श्रीमंत माणसाने मनातल्या मनात देवाला विनवणी केली आणि देवाला म्हणाला की हे देवा, तू सर्व लोकांना समान का बनवत नाहीस? सगळ्यांना समान सुविधा का दिल्या नाहीस? मग त्याने मनात ठरवले की इथून परत जाताना त्या भिकाऱ्याला पाचशे रुपये द्यायचे. पूजा संपल्यानंतर श्रीमंत माणूस बाहेर आला. ना त्याला त्याचे बूट दिसले ना तो भिकारी. श्रीमंत माणसाला वाटले की तो भिकारी काही कामानिमित्त बाहेर कुठेतरी गेला असावा, म्हणून थोडा वेळ तिथेच उभा राहून त्याने त्या भिकाऱ्याची वाट पाहिली. बराच वेळ थांबूनही जेव्हा तो भिकारी परतला नाही तेव्हा त्या श्रीमंत माणसाला भिकारीने आपल्याला फसवल्याचे जाणवले. तो अतिशय निराश होऊन अनवाणी पायाने आपल्या घराकडे चालू लागला. वाटेत त्या श्रीमंत माणसाला फुटपाथवर एक बूट विकणारा माणूस दिसला. तो श्रीमंत माणूस बूट विकत घेण्यासाठी त्याच्याकडे गेला असता तिथे पोहोचताच त्या श्रीमंत माणसाची नजर ज्या बुटावर पडली ते बूट आपलेच बूट आहेत हे त्याने ओळखले आणि त्या विक्रेत्याला त्याने विचारले असता विक्रेत्याने प्रथम सांगण्याचा नकार दिला, परंतु वारंवार विचारणा केल्यानंतर आणि दबाव आणल्यानंतर त्याने ते बूट एका भिकाऱ्याकडून पाचशे रुपयाला विकत घेतल्याचे सांगितले. आता तो श्रीमंत माणूस बूट न घेताच अनवाणीच हसत आपल्या घराकडे गेला आणि देवाकडे केलेल्या तक्रारीचे उत्तर त्याला आपोआपच मिळाले होते. त्याला समजले की लोकांचे कर्म समान असल्याशिवाय प्रत्येकजण समान असूच शकत नाही. त्या भिकाऱ्याच्या नशिबात देवाने पाचशे रुपये लिहिले होते, पण ते कसे कमवायचे हे त्या भिकाऱ्याच्या हातात होते. त्याने चोरी केली नसती तरीही पाचशे रुपये त्याला मिळणार होते. कदाचित त्याच्या अशा वाईट कृत्यामुळे तो आज भिकारी झाला असावा. म्हणूनच जगामध्ये माणसा माणसामध्ये जो फरक आहे तो कदाचित देवाने अशा कारणामुळेच निर्माण केला असावा. तर मित्र, ही छोटीशी गोष्ट आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.